फडणवीस यांचं प्रतिपादन. पुणे शहराची नवीन क्षेत्रात पदार्पण करून सामर्थ्य निर्माण करण्याची क्षमता, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. सरकारनं हिंदू दहशतवाद, भगवा दहशतवाद असे शब्दप्रयोग तयार केल्याची मुख्यमंत्र्यांची टीका. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचला अखेर मंजुरी, राजपत्र प्रसिद्ध, न्यायदानाचं कार्य गतिमान होणार, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक नऊ सप्टेंबरला होणार, सात ऑगस्टला अधिसूचना होणार जारी, एकवीस ऑगस्टला नामांकन भरण्याचा अखेरचा दिवस. वस्तू आणि सेवा कराचं जुलैमध्ये एक पूर्णांक शहाण्णव शतांश लाख कोटी रुपये संकलन, गेल्या वर्षाच्या तुलनेत साडेआठ टक्के वाढ. एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची नवी दिल्लीत घोषणा. सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार श्यामची आईला, तर ना दोन सर्वोत्कृष्ट बाल चित्रपटाचा मानकरी. आणि भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पाचव्या सामन्यात भारताची बावन्न धावांची आघाडी, इंग्लंडचा पहिला डाव दोनशे सत्तेचाळीस धावांवर आटोपला. नमस्कार, साडेआठच्या बातमी.